नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत दहा रुपयाच्या कोथिंबीर जुडीपासून अगदी भन्नाट रेसिपी. याआधी तुम्ही अशी रेसिपी कधीच केली नसेल. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे आपण एक कोथिंबीरची जुडी स्वच्छ निवडून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर स्वच्छ पाण्याने एक दोन वेळा धुवून घ्यायची आहे. इथे मी एक दोन वेळा स्वच्छ पाण्याने कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घ्यायची आहे. इथे मी ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेते. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढचे व्हिडिओज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी ही कोथिंबीर बारीक अशी चिरून घेतलेली आहे. आता याच पद्धतीने आपण बाकीची सुद्धा सर्व कोथिंबीर इथे चिरून घेतलेली आहे. आता आपण ही कोथिंबीर पसरून घ्यायची आहे. इथे तुम्ही एक मोठा बाउल किंवा मोठी परात घेऊ शकता. यामध्ये आपल्याला ही कोथिंबीर या पद्धतीने पसरून घ्यायची आहे. आता या कोथिंबीरमध्ये आपल्याला एक अर्धी वाटी गव्हाचे पीठ घालायचं आहे. इथे आपण अर्धी वाटी गव्हाचे पीठ यामध्ये घातलेलं आहे. यानंतर अर्धी वाटी तांदळाचे पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता तांदळाचे पीठ घातल्यानंतर एक दोन चमचे बेसन यामध्ये घालायचं आहे. आता बेसन घातल्यानंतर यामध्ये आपण एक दोन चमचे लाल मिरची पावडर घालणार आहोत. तुम्हाला जर तिखट खूप आवडत असेल तर तुम्ही आणखीन एक चमचा ॲड करू शकता. यानंतर एक अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. यानंतर एक चमचा धणे पावडर आपण यामध्ये घातलेली आहे. यानंतर एक चमचा तीळ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता तीळ घातल्यानंतर एक चमचा ओवा इथे आपण घातलेला आहे. आता ओवा घातल्यानंतर यामध्ये चवीपुरते मीठ घालायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. आता मीठ घातल्यानंतर एक दोन चमचे तेल आपल्याला एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि तेलाचे कडक मोहन आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता कडक तेलाचे मोहन घातल्यानंतर हे चमच्याने चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक दोन मिनिटांपर्यंत आपण हे चमच्याने चांगले मिक्स करून घेऊया. आता इथे हे चांगले मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे हाताने चांगले मिक्स करायचं आहे. आता आपल्याला हे पीठ एक पाच ते सात मिनिटांपर्यंत चांगले या पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून आपण जे कडक तेलाचे मोहन टाकलेले आहे ते सर्व पिठाला आणि कोथिंबीरला छान असे लागले जाईल. आता मी हे चांगले हाताने मिक्स करून घेते आणि या पद्धतीने आपल्याला हे पीठ चांगले तयार करून घ्यायचं आहे.
आता इथे आपले हे पीठ चांगले मिक्स झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही हे पीठ आपण हाताने चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला अगदी थोडे थोडे पाणी घेत याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी घालताना इथे आपल्याला हळूहळू घालायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आहे ते खूप पातळ असे होणार नाही. याचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही. या पद्धतीने इथे आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत. आता इथे मी गरजेनुसार पाणी घालत याचा एक गोळा तयार करून घेते. महिनाभर टिकणारी ही रेसिपी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच नक्कीच आवडेल, तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. आता इथे आपला एक गोळा तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता आपण या गोळ्याला थोडेसे तीळ लावून घेतलेले आहेत आणि आता हा गोळा आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आणि हा गोळा आपल्याला असाच एक पंधरा ते वीस मिनिटांसाठी छान असा भिजण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचा आहे. आता इथे यावरती आपण एक प्लेट झाकून असेच हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी साईडला ठेवून देणार आहोत. आता एक पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे जे मिश्रण आहे ते छान असे भिजलेले असेल. आता इथे आपल्याला हाताला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि यामधील थोडे मिश्रण आपण हातावरती घ्यायचं आहे. हाताला तेल लावल्यामुळे हे मिश्रण हाताला चिकटणार नाही, त्यामुळे थोडेसे तेल लावून याचा एक गोळा तयार करून हातावरती घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने. आता यामधील मी अर्धे मिश्रण हातावर गोळा तयार करून घेतलेला आहे. यानंतर इथे मी एका साईडला कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर इथे आपल्याला हा गोळा घ्यायचा आहे आणि एक स्वच्छ धुवून घेतलेली कात्री इथे आपल्याला वापरायची आहे आणि कात्रीला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला या पद्धतीने कात्रीने कट करून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आता मी याच पद्धतीने सर्व इथे हे एका कढईमध्ये टाकून घेतलेले आहेत आणि मंद आचेवरती आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे खुसखुशीत आणि खमंग असे तयार होतील. इथे आपल्याला हे तळताना गॅसचा फ्लेम हा कमीच ठेवायचा आहे, जेणेकरून आतून हे छान असे शिजले जातील आणि खमंग असे खायला एकदम कुरकुरीत तयार होतील. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही कलर अतिशय सुरेख आलेला आहे आणि अगदी खुसखुशीत आणि खमंग इथे हे छान असे तयार झालेलं आहे. आता याच पद्धतीने आपण दुसरा गोळा घेऊन याच पद्धतीने कात्रीने कट करणार आहोत. हे पीठ जर कात्रीला चिटकत असेल तर इथे तुम्ही कात्रीला थोडेसे तेल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून हे पीठ तेलामध्ये सहज असे पडले जाईल.
आता इथे मी याच पद्धतीने सर्व तेलामध्ये टाकून घेते आणि छान असे खमंग तळून घेते. आता इथे आपले हे खमंग असे तळून झालेले आहेत. आता इथे आपण एका प्लेटमध्ये हे सर्व काढून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने महिनाभर टिकणारी ही कोथिंबीरीची नवीन रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.